नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो आज मी तुमच्यासाठी परत एक नवीन महत्त्वपूर्ण अपडेट, महत्त्वपूर्ण माहिती आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये घेऊन आलो आहे. जसं की मित्रांनो तुम्हाला माहित असेल की आता महाराष्ट्र राज्याचे जे काही निवडणुकी आहे ते झालेले आहे, यामध्ये रिझल्ट सुद्धा इथे प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. जसे की तुम्हाला माहिती आहे आता लाडकी बहीण योजनेचा जसा की माननीय एकनाथ शिंदे यांनी वादा केला होता त्या हिशोबाने त्यांनी आता आता महिलांना लाडकी बहीण योजनेअंतर्गत सुरुवातीला पंधराशे रुपये महिना इथे भेटत होता, परंतु आता एकवीसशे रुपये महिना इथे प्रत्येक महिलांना या योजनेअंतर्गत दिला जाणार आहे. तर नक्कीच महिलांसाठी एक महत्त्वाची आणि आनंदाची बातमी इथे असणार आहे. लाडकी बहीण योजनेअंतर्गत आता लाडकी बहीण टू पॉईंट झिरो ही महत्त्वपूर्ण योजना सुरू करण्यात येईल आणि पुढच्या एक ते दीड महिन्यापासून प्रत्येक महिलेच्या अकाउंटवर प्रत्येक महिन्याला एकवीसशे रुपये लाभ इथे या योजनेअंतर्गत दिला जाणार आहे, जो की नक्कीच खूप महत्त्वाचा आणि फायदेशीर लाभ इथे प्रत्येक महिलेला इथे होणार आहे. अशा प्रकारचे एक महत्त्वपूर्ण अपडेट होतं जे की मित्रांनो प्रत्येक महिलांना माहीत असणे आवश्यक आहे. लवकरच आता प्रत्येक महिलांच्या अकाउंटमध्ये पंधराशे रुपये ऐवजी एकवीसशे रुपये महिना लाडकी बहीण योजना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत भेटणार आहे. याबद्दलचे जे काही ॲप्लिकेशन फॉर्म आहे ते लवकरच परत एकदा ऑफिशियलरित्या सुरू होणार आहेत. तसे तर ऑनलाईन ॲप्लिकेशन फॉर्म सुरू आहेत, परंतु हे जे काही ऑनलाईन ॲप्लिकेशन फॉर्म आहे ते फक्त आपल्याला तुमच्या जे काही अंगणवाडी सेविका असेल तिथेच इथे भेटणार आहे. इथे पाहू शकता त्याबद्दलची ऑफिशियल माहिती पण इथे आलेली आहे. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री यांच्या महायुतीच्या विजयासाठी लाडकी बहीण योजनेचे कौतुक इथे करण्यात आलेले आहे. यामुळे आता महाराष्ट्र सरकारने याबद्दल पंधराशे रुपये ऐवजी एकवीसशे रुपये, तीन हजार रुपये प्रत्येक महिलांच्या अकाउंटमध्ये इथे ट्रान्सफर करण्यात येणार आहे. नक्कीच ही महत्त्वपूर्ण माहिती प्रत्येक महिलेसाठी आनंदाची आणि महत्त्वाची इथे ठरू शकते. यासाठी ऑनलाईन ॲप्लिकेशन फॉर्म लवकरच आता इथे सुरू होणार आहेत. अधिक माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी अपडेटसाठी आपल्या टेलिग्राम चॅनल, व्हॉट्सअप चॅनलला जॉईन करायला विसरू नका. चला तर पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.